जहाज को जो डुबाता है उसे तूफान कहते हैं जहाजों को जो डुबाता है उसे तूफान कहते हैं ऐसे तूफानों को टकराने वाले को एक शिंदे कहते हैं अशा तूफान से नेहमी संघर्ष करना टकराव करना रे। के माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री पक्षप्रमुख आदरणीय आमदार एकनाथरावजी शिंदे साहेब विधानसभेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरेजी शिक्षण मंत्री आदरणीय दादा साहेब आमचे मित्र माननीय नामदार संजय राठोडजी आमदार राजू खरे साहेब आमदार शाहजीराव बापू पाटील माजी खासदार रवी गायकवाड सर आपले सोलापूर जिल्ह्याचे लोकसभा प्रमुख महे सातेजी मानी शिवाजीराव सावंत साहेब महिलाचे सर्वश्री सर्व आपले बोरामणीचे अनिता माळगेजी कारंडेताई पारंडेताई राठोडताई आमचे तालुका प्रमुख संजय जी। व्यासपीठावर उपस्थित सर्व शिवसेनेचे जिल्हास्तरीय तालुकास्तरीय सर्व पदाधिकारी आज इथं प्रवेश घेतलेले सर्व माजी सभापती माजी नगराध्यक्ष माजी जिल्हा परिषदस्य माजी पंचायत समिती सदस्य माजी नगरसेवक आमचे बंधू शंकर मेत्रे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर नेतेगड जवळजवळ साडे दहा तासापासून आपण इथं उपस्थित असलेले खरं म्हणजे तुम्हाला किती नतमस्तक हवं हो तेवढे कमी आहे उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधून आणि पत्रकार मित्र फानुष बनकर जिसकी हिफाजत हवा करे फानुष बनकर जिसकी हिफाजत हवा करे व क्षमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे उशीर झाला साहेबांचे आभार मानावे ते थोडेच आहेत साहेबांच्या मुलाचा कार्यक्रम होता आज मुंबई डोंबिवलीमध्ये मेघडंबरीचं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं अनावरण होतं त्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे साहेब खासदार आहेत त्या मतदारसंघातले तिथले सहा वाजता कार्यक्रम होता तरी पण ते कार्यक्रम सोडून साहेब आम्हाला प्रवेश देण्यासाठी आले त्याबद्दल साहेब तुमचे कोटी कोटी आभार आहेत आम्ही लोकांना सगळ्यांना वाटत होत किंवा मैत्रिणी असं कसं काय निर्णय घेतला हे येईल यंग कळस कळसता कळसता सुंकुर सुमकुट पाच मिनिट संकुट रे एकोणीसशे सत्तावन्न पासून माझ्या वडिलांपासून आजपर्यंत मी काँग्रेस पक्षामध्ये होतो ह्या सहा महिन्यामध्ये मागच्या विधानसभेच्या वेळी जे लोकांनी मला एक लाख मतदान दिलं ते सगळे लोक म्हणायचे आता काहीतरी तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे मी संपूर्ण महाराष्ट्रभर चौकशी केली आमच्या मित्राकडनं कुणीकडे जायला पाहिजे काही लोक मध्य प्रदेशातले लोक पण सांगितले आमच्या लोकाला ओ महाराष्ट्र काय तो को शिंदेसाहेब उसकेतरफ जाणे बोल त्याला माहित नाही शिंदे साहेब कोण आहेत ते आमचे काही लोक महाकालेश्वरला गेले होते उज्जैनला त्यांनी तिथं विचारले आमचं मैत्र्यांचं काहीतरी चाललं इकडे तिकडं जायचं कुठं जायचं पाहिजे जा। त्यांनीही म्हणले व महाराष्ट्र हे देखो तुम्हाला शिंदे बोलकर हे कोई तो एकना शिंदे उनके पास जावं बोला वो आगे का बोध बोले वो साक्षात महादेवांचा सा आशीर्वाद मिळालेली व्यक्ती आहे मला ओळखते साहेब मी पण त्यांच्याबरोबर काम विधानसभेत होतो साहेब तेवढी विरोधी पक्ष नेते होते नगरविकास मंत्री होते साहेबांना आठवते की नाही माहीत नाही मी सकाळी जाऊन काम दिले की संध्याकाळीपर्यंत ओके काम ते ऑर्डर यायचे होते म्हणजे एवढं तगडा नेता आहे आपला दिलेले शब्द पाळणारा म्हणून सगळ्यांनी सांगितलं आपल्याला आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबाकडे जायला पाहिजे तोच माणूस आपल्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि मधी मध्ये हात सोडणार नाही म्हणून सांगितलं मला वाटतं आमच्या जिल्ह्यामध्ये आमचं एकमेव घराणा आहे की कधी पक्ष बदल नव्हता असत अडसष्ट वर्षामध्ये केवळ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाकडे बघून त्यांनी जे दिलेले शब्द पाळत आहेत ते शब्दाकडे बघून आमच्या लोकांनी सांगितलं नाही आपण साहेबासोबतच जाऊ म्हणून हा निर्णय घेतला आम्ही साहेबांना भेटलो साहेब म्हणलं काय काळजी करू नको भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे म्हणले मला साहेब हे स्वामी समर्थांची पुण्यनगरी आहे स्वामी समर्थांचं ब्रीद वाक्य आहे भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे असंच वाक्य साहेबांनी मला सांगितलं मी खरं अजून जास्त बोलायची इच्छा आहे पण आज बोलत नाही कारण मला माहित आहे साहेब आता परत इथनं गुलबुलीला जाणार मुंबईला जाणार आणि डोंबिवलीला जाणारच एक वाजून दे दोन वाजून तीन वाजून रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत जागून लोकांसाठी काम करणारा नेता आम्ही राजकारणात बघितलंय असा नेता दुसरा मिळत नाही कुठं केवळ तुम्ही सगळेजण सकाळी अकरा वाजेपासून आता जवळजवळ अकरा तास झाले इथं ता बसलात तुम्ही साहेबांचं बघावं साहेबांचं मार्गदर्शन ऐकावं साहेब अजून दोन तास लेट झाला झाल्यासाठी आमचे लोक बसले ते साहेब आपल्यासाठी मी जास्त वेळ घेत नाही साहेब आपण आलात आम्हाला फार बरं वाटलं एअरपोर्ट बसलो तो मी राजू खरे उत्तम जानकर अभिजित पाटील आणि आपले चौगुले साहेब तिथं फोन आला कॅन्सल झाला कार्यक्रम म्हणून अधिकाऱ्यांनी चुकीचं सांगितलं तिथं साहेबांचं सोलापूरला यायचं कॅन्सल झालं गुलबुग चालेल असं सांगितलं नाही त्यांनी मग चिडलं हे करे उत्तम जानकर चौगुले ते एसीपीला चांगलं झापले त्यांनी फोनवर आता ते शब्द बोलत नाही मी तर हे रित्या साहेबासमोर म्हणजे म्हणून मी सुरुवातीलाच ते, ते वाक्य म्हणलं तुम्हाला फार लोकांची इच्छा होती की साहेब इथे येऊ नये कार्यक्रम होऊ नये काय कुणास टाक का आता आम्ही कधी वाईट करायचं सोडा कोणाचं वाईट चिंतलं पण नाही मी आज माझ्या आयुष्यात पूर्ण तरी पण लोकांना वाटतं असं काहीतरी ठीक आहे आप भला तो जग भला आम्ही चांगला असतो तर जग सगळं चांगलं असतं आपल्याबरोबर त्या न्यायाने आम्ही इथं हे करतो साहेब अजून एक वैशिष्ट्य सांगतो या लोकांचं किती वर्णन करावं तर थो थोडं आहे कोणालाही पाच पैसे दिले नाही आम्ही आणायला सभेला सब। मी कधीच माझ्या चाळीस वर्षात कधी मी पैसे देऊन सभेला माणसे आणले नाहीत हे स्वाभिमानी लोक आहेत म्हणून अकरा अकरा तास बसलेले आहेत तिथे नाहीतर पैसे देऊन आल्या असते की दोन तास झाले की उठून जातेत हे आमचे विस्तवन आमच्यावर प्रेम करणारे लोक आहेत तुमचे किती आभार मानावेत तेवढे कमीच आहेत मी आपला जास्त वेळ घेत नाही साहेब आमचा अक्कलकोट तालुका कर्नाटकला लागून सीमेवर असलेला तालुका कर्नाटकच्या सीमेला ला लागून असलेला तालुका इथं बोलते सगळे कन्नड लिहिता वाचता येत नाही जास्त लोकांना पण बोलीभाषा कन्नड आहे कर्नाटक जवळ असल्यामुळे त्यांचे रूढी परंपरा संस्कार पण कर्नाटकच येते आमच्यावर राठोड साहेबांना माहीत आहे नेहमी इथे त्यांचं बंजारा समाज पण इथं जास्त आहे इथं आमच्या तालुक्यात जेगाव एक्सप्रेस कॅनलचं काम मंजूर झालेलं निम्म काम आणून सोडलेलं आहे आम्ही परत त्याला आपणच मुख्यमंत्री असताना चारशे कोटी मंजूर केलेत ते निधी अजून वितरित झाले नाही आम्हाला तेवढं ते काम झालं तर आमचे जवळजवळ सतरा हजार हेक्टर जमीन पाण्याखाली येणार आहे त्यासाठी आपण ते मंजूर झालेले त्याचा निधी आम्हाला मिळवून द्यावा एवढं विनंती करतो आणि आमच्या गावाचा एक बबला म्हणून शेवटचं जे आज केटीवर कुन्नूर झाडं पाणी जातं बोरीवर तिथं बबला तिथं सर्वे पण झालेला आहे जास्त नाही त्याला काय चाळीस पन्नास कोटी रुपये लागणार आहेत ते झालं तर त्या भागातले जवळजवळ तीस चाळीस गावाला त्याचा फायदा होणार आमच्या तालुक्यासाठी एकमेव असा तालुका आहे तीन नगरपालिका आहेत अक्कुलकोट महेंद्रिगी दुधनी तिन्ही नगरपालिका क वर्गातले आहेत सगळे त्यामुळे ह्यात नगरपालिकेचे काम करण्यासाठी आम्हाला निधीची फार आवश्यकता भासते म्हणून मी आपल्याला विनंती करतो तिन्ही नगरपालिकाकडून कर तिन्ही नगरपालिकेला जर आपण शंभर शंभर कोटी दिले तर तीनशे कोटीचं निधी तर खातं आपल्याकडे त्यामुळे काय अडचण नाही तेवढे तीनशे कोटीची निधी द्यावा म्हणून असं मी आपल्याला विनंती करतो एक लहानचं धरण आहे पूर्ण धरण आमच्या तालुक्यात आम्हीच त्यावेळी बांधलेलं आहे आमच्या काळामध्ये त्या धरणावर जसं उजनी धरणावर आपण ज्या प्रकारे पर्यटन विकास झाला आहे त्याच धर्तीवर कुरनूर धरणावर सुद्धा पर्यटन विकास व्हावा आणि त्यासाठी निधीची उपलब्धता करून द्यावी असं मी मागणी करतो अक्कुलकोट तालुक्यात एमआयडीशी पण व्हावी असं मी विनंती करतो अजून एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न सर एकूक कुपसा सिंचन योजना पूर्ण झाली तिकडे जे दक्षिण तरोपूर तालुक्यात पण माझ्या मतदारसंघात आहे बाकीच्या गावाला पाणी आलं पण अजून चौदा गावं राहिलेत ते बाजूला लागूनच आहेत ते जास्त नाही त्याला फक्त एक दीड टी पाणी जर आम्हाला उजनीमध्ये आरक्षण करून मिळालं तर त्या ते चौदा गावाला पाणी मिळू शकतं ते फार दिवसापासून फार वर्षापासून प्रलंबित आहे साहेब आपल्या हातमध्ये निश्चित काम होणार आहे त्या चौदा गावासाठी आपण <coughs> तो प्रश्न मार्गी लावावा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचं बोरामणी इमानतळ दहा वर्षापूर्वी मंजूर झालेलं बाकीच्या आमच्या नंतर गुलबुर्गा झाला गुलबुर्ग चालू झालं ते आता कार्गो आहे साहेब ते विमानतळ मध्ये थोडं निधी देण्याचा प्रयत्न झाला पण निधी पूर्ण मिळाला नाही ते कुठलं माळडोक एकच पक्षी आहे साहेब तिथं ते माळडोक माळडोकचं कारण दाखवतात जर तिथं जर विमानतळ झालं बोरावणीचं तर आमचं सोलापूर उस्मानाबाद लातूर आणि बाजूचं इकडे विजापूर जिल्ह्याला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे शेतकऱ्यांचं माल सकाळी पिकलेला माल जगाच्या कानाकोपऱ्यात संध्याकाळपर्यंत पोहोचणार आहे त्यासाठी आपण आम्हाला निधीची तरतूद करून द्यावी एवढंच या प्रसंगी सांगतो परत एकदा आपण नागुलकोटच्या नगरीमध्ये प्रथमच आलात त्याबद्दल अकोलकटकवासियांच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो असंच आपलं हात प्रेम आमच्या पाठीशी राहावं कारण या उद्देशाने आमच्या लोकांना फार त्रास दिलेचा आहे फार त्रास झालेला आहे ते निदान ते त्रास कमी व्हावा हो आणि विकास कामाला निधी उपलब्ध व्हावा एवढं मी आपल्याला विनंती करून माझे दोन शब्द संपतो आणि जाता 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 फक्त एकच गोष्ट सांगतो दोन मिनिटातच लोकांना फार चिंता पडली पक्षपूर पक्षांतर काय केलं म्हणून आज पक्षांतराचा कार्यक्रम आहे म्हणून दोन पक्षाची गोष्ट आठवली मला एक शिकारी होता फार फिरला शिकार करण्यासाठी कुठं शिकार मिळाल नाही त्यांनी जाऊन एका झाडाखाली झोपला पडला असं ते झाडावर एक कोकिल येऊन बसलं त्याला वाटलं आला बाबा आपला कांदा काहीतरी त्याने तीर काढला मारण्यासाठी ते कोकळू सुरेख आवाजात गाणं म्हणून लागले अरे केवढ सुरेख गळा यायचं असल्या प्राण्याला आपण मारणं बरोबर नाही म्हणून त्यांनी परत ते सोडला तिथंच बसला एक थोड्या वेळाने कोकणीच्या बाजूला कावळा येऊन बसला साठे साईड कोकळीच्या बाजूला कावळा येऊन बसला आणि ते त्याच्यावर घाण केलं ते शिकाऱ्यावर आधी शिकारी हातात बाळ तीर म्हटलं चिला आमच्यावर घाण करता काय नाही उतरला आणि मारला त्याला कावळा हुशार तीर सुटायला ते उडून गेलं आणि ते कोकिळला लागलं कोकिळ धप्प दिशी खाली पडलंय यांनी बघायला गेला बघितला अरे कोकुळ कोके काय म्हणला अरे बाबा तू आम्हाला जीव वाचवला माझ मला मारण्यासाठी तीर बाहेर काढला होता पण तरी तुझे माझ्यावर देय आली तू तीर मारलं नाही कावळा येऊन माझ्यावर बाजूला बसला आणि खरं मी त्याच्या अगोदर उडून जायला पाहिजे होतं कावळ्याची संगत करायला नको होतं मी नाही केलं म्हणून बाळ माझ्या ह्याच्यात घुसला असं एक पक्षांतराचं कारण आहे तुम्ही अक्कलकोटकर आहात नावच अक्कलकोट आहे आपल्या तालुक्याचं म्हणजे अकलेचं कोट आहे ह्याचा अर्थ काय समजायचे समजून घ्या एवढंच बोललो माझं दोन साबसंपद धन्यवाद विवाह बंधन जन्मोजन्मीचा विश्वास पिढ्यानपिढ्याचा पिढ्याचा विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन पैठणी सिल्क साडी इरकली बनारसी शालू कंची सिल्क ब्राइडल घागरा ड्रेस मटेरियल शूटिंग व शर्टिंग आर एस मोगले एकोणीसशे एक पासून साठी सोलापूर